लोणावळा नगर परिषदेमध्ये माननीय सुरेंद्रजी नवले साहेब हे प्रशासकीय अधिकारी म्हणून आहेत. त्याचबरोबर आपले मावळचे तहसील विक्रमजी देशमुख, चीफ ऑफिसर, RPIचे नेते सन्माननीय वाघमारे साहेब, पोलीस विभागाचे आणि सर्वच विभागातले अधिकारी, सर्व पक्षाचे प्रमुख नेते मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये आज शहराच्या आढावा बैठक या ठिकाणी संपन्न झाली. मागील 2 महिन्यापूर्वी माननीय जिल्हाधिकारी डोडी साहेब आणि पुन्हा ग्रामीणचे अधीक्षक सन्माननीय गिल साहेब हे दोघंही या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्व अधिकारी वर्ग असताना <clears throat> काही प्रामुख्यानं निर्णय त्या ठिकाणी झाले. त्यामध्ये बांगरवाडीचा पूल असेल, शहरातले CCTV कॅमेऱ्याचा विषय असेल, भाजी मंडई, म्हाडा कॉलनी, आपण जे पुनर्वसन प्रकल्प ज्याला म्हणतो त्यामध्ये घरकुलाचा विषय प्रधानमंत्री आवास योजनेतला त्या संदर्भातले निर्णय असतील, पथविक्रेते असतील किंवा ट्रॅफिक, अशा अनेक विषयांवरती चर्चा करून निर्णय झाले होते. परंतु त्यावरती काय अंमलबजावणी झाली, कुठली कुठलं कामं पूर्णत्वास गेली याबाबत आज आम्ही या ठिकाणी बैठक आयोजित केली होती. मला खरं तर अपेक्षित होतं की बरीचशी कामं मार्गी लागली असतील, परंतु भांगरवाडीचा पूल याचं काम सुरू झाले, परंतु एका बाजूला भूसंपादनाची प्रक्रिया करत असताना जे त्या ठिकाणी राहणारे व्यक्ती आहेत त्यांना भूसंपादनाचा मोबदला योग्य तो मिळावा ही त्यांची अपेक्षा आहे. त्याबाबत जिल्हाधिकारी आणि जे भूसंपादन प्रक्रियेतले अधिकारी विभाग आहे तो पुढाकार घेऊन किंवा कशा पद्धतीने त्यांना मोबदला देऊन जागा ताब्यात घेता येईल त्याबाबत तात्काळ निर्णय घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. लोणावळा शहरातील आपल्या भाजी मंडई ही चांगल्या पद्धतीची असावी याकरता DPR सुरू आहे, परंतु जागेच्या मोजणीत नगर परिषद आणि मोजणी विभाग, भूमी अभिलेख विभाग यांनी दोघांनी संयुक्तपणानं बसून त्यावरती तात्काळ निर्णय घेणं, ती जागा प्रत्यक्षात किती आहे आणि कागदावरती किती आहे याचा मेळ घालून ते लवकरात लवकर जर दिलं तर त्याबाबत सुद्धा आपल्याला काम करायला अधिकची गती मिळेल. त्याच पद्धतीनं खंडाळा या ठिकाणी आपण शाळेकरता तिथल्या भागातल्या मुलांच्या मुलींच्या करता एक शाळा उभी करायची असा निर्णय घेतला होता आणि गावाची आणि देवस्थान असं एकत्रितपणानं तिथला जो काही वाद आहे त्या वादात काही मंडळींनी सुरुवातीला आम्हाला सांगितलं होतं की आम्ही गावची जागा तुम्हाला देतो, त्या बदल्यात आम्ही नगर परिषदेकडनं 5 कोटी रुपये तुम्हाला द्यायला तयार आहोत. परंतु आता तिथं राजकारण चाललंय का खरंच खंडाळ्यातल्या विद्यार्थ्यांना शिकवण्याकरता कुणाची मनापासून इच्छा आहे हे आता आम्हाला माहीत नाही, परंतु जे कोणी तिथं घाणेरडं राजकारण करून जागा द्यायला अडवणूक करत असतील तर इथून पुढच्या काळात खंडाळा नगर परिषदेच्या हद्दीतल्या असलेल्या भागात शाळा उभी करण्याकरता अडचणी ज्या गावाल्यांनी केल्यात त्यांना देखील त्याचा जाब विचारल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
कारण ज्या वेळेला बैठक घेतली त्यावेळेला सांगितलं की आम्ही जागा देतो आणि नंतरनं जागा द्यायला मनाई केली किंवा आम्हाला द्यायची नाही म्हणून जाणीवपूर्वक कोर्टामध्ये धर्मादाय आयुक्ताकडे तक्रारी केल्यात आणि त्यावरती आता सुनावण्या चालू झालेल्या आहेत. त्यामुळे तिथं जागेचा अडचण ह्या जाणीवपूर्वक त्या ठिकाणी झालेल्या आहेत. त्याच पद्धतीनं वाहतूक कोंडीच्या संदर्भात आपला मुंबई पुणे हायवे या रोडवरती जेवढं आपल्याला रुंदीकरण करता येईल तेवढं रुंदीकरणाचं काम पाऊस संपल्यानंतर आपण सुरू करतोय. परंतु या व्यतिरिक्त पोलीस विभागाला नगर परिषदेच्या माध्यमातून साधारणतः 40 वॉर्डमन आपण पूर्वीचे 10 आणि आत्ताचे 40 असे 50 द्यायचं कबूल केलं. त्याची टेंडर प्रक्रिया सुरू आहे. पुढील 15 ते 20 दिवसामध्ये नव्यानं वॉर्डमन त्या ठिकाणी रुजू करून ट्रॅफिक पोलीस विभागाला थोडी मदत करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. ते 15 ते 20 दिवसामध्ये ती संपूर्ण प्रक्रिया पूर्ण केली जाईल. या व्यतिरिक्त CCTV कॅमेरे हे संपूर्ण शहरामध्ये बसवण्याकरता त्याचा संपूर्ण DPR तयार झाला आहे, परंतु तो लवकर पूर्ण करून संपूर्ण शहरामध्ये प्रत्येक चौकामध्ये किंवा जिथं स्कूल आहेत, हॉस्पिटल आहेत अशा भागात कॅमेरे बसवले पाहिजे आणि सुरक्षेच्या दृष्टीनं हा एक महत्त्वाचा टप्पा आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं आहे, ते लवकरात लवकर काम पूर्ण झालं पाहिजे अशी देखील मागणी या निमित्तानं आम्ही केलेली आहे. नगरपालिकेच्या आपल्या वलवण जो तलाव आहे त्या तलावाचं सुशोभीकरणाचं काम असेल, त्यानंतरनं पांगळोलीचं स्मशानभूमी आणि तुंगारली डॅमकडे जाणारा रस्ता हे फॉरेस्ट विभागाकडं त्यांच्या हद्दीतून असल्यानं 32(2)चा प्रस्ताव तयार करून तो 32(3)चा प्रस्ताव तयार करून 3(2)चा प्रस्ताव तयार करून तात्काळ तो देण्याचे देखील आज प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सूचना दिल्या आहेत. ते सुद्धा काम लवकर सुरू केले जाईल. परंतु मी आज माध्यमाच्या माध्यमातून किंवा आपल्या प्रसार माध्यमातून मी सांगू इच्छितो, नगरपालिकेच्या कारभारावरती अजिबात मी समाधानी नाही. ज्या पद्धतीने मी सातत्याने बैठका घेतो, प्रस्ताव तयार करा, कामं झाली पाहिजे, पाठपुरावा करतो, त्यामध्ये कुठलंही आम्हाला काम पूर्ण झाले असं एकही चित्र दिसत नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलं होतं की मला 1-1.5 महिन्याचा कालावधी द्या, 2 महिने होऊन गेले. आता वाघमारे साहेबांनी आम्ही सगळ्याच राजकीय पक्षातल्या नेते मंडळींनी ठरवले आपण 1 सप्टेंबरला 3 महिने पूर्ण होतील, 1 सप्टेंबरला जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनाच्या बाहेर किंवा पटांगणात बाहेरच्या आपली सभा आयोजित करायची आणि कुठली कामं आमची मार्गी लागली, कुठली कामं पूर्ण झाली आणि का नाही झाली याचा जबाबच आता आपण जिल्हाधिकाऱ्यांना विचारायचा. त्यामुळे आता ही बैठक आमची ही 1 तारखेच्या अगोदरची शेवटची असेल. 1 तारखेला आमची बैठक जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनाच्या बाहेर किंवा पटांगणात होईल, त्याकरता सुद्धा आपल्याला तिथं निमंत्रित केलं जाईल. चला.
काय सांगाल की 2-2, 3-3 वेळा तुम्ही आढावा बैठक घेता, मात्र हे प्रशासन काम करत
मला लाज नाहीये, मीच निर्लज्ज झालोय आता. हा,
तरी हे प्रशासन काम करत नाही.
मी आता सांगितलं की मी समाधानी नाही. माझं काम आहे फॉलोअप घेणं, जिथं अडी अडचणी येतील तिथं उभं राहणं किंवा त्यातनं मार्ग काढणं, सरकार दरबारी जाऊन जिथं कागदाची पूर्तता करावी लागेल ती पूर्ण करणं. परंतु जर यामध्ये प्रशासक आपल्याच मालकीची पालिका आणि हम बोले सो कायदा करत असेल आणि शहरातल्या नागरिकांना वेठी धरत असेल तर मी प्रशासनाला पाठी घालायला रिकामा नाही आणि मी त्यांना सोडणार पण नाही, कुठलंही प्रशासन असू द्या. त्यामुळे मी आज सांगितलं तुम्हाला की मी अजून 20 दिवस त्यांना वेळ देणार. 1 तारखेला आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनाच्या बाहेर सभा लावणार.
स्थानिक दोन तीन काही लोकांना.